नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज मी प्राध्यापक योगेश परबत मोरे हो माजी उपसरपंच तथा महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन सचिव व विविध कार्यकारी सोसायटी संचालक महाल पिंपरी चव्हाण यांचा आज पंधरा सप्टेंबर हा दरवर्षीप्रमाणे आम्ही पूर्ण कार्यकर्ते ताईचे कार्यकर्ते जे हे आहे ते दरवर्षीप्रमाणे छान असा मोठा कार्यक्रम मोठा तो उत्साह आम्ही साजरा करत असतो फुलंबरी मतदारसंघाच्या त्या आता सध्या फुलंब्री फुलंबरीच्या त्या सभापती आहेत आणि फुलंब्री मतदारसंघाच्या खरंच त्या भाग्यविद्या आहे त्यांचा जो बागडे नानाबद्दल बागडे नानाचाबद्दल त्यांचा जो आदर्श बागडे हो नाना त्या आदर्श मानत होत्या आणि जसे समज बागडे नाना हे झाले बागडे नाना ज्यावेळेस गुजरातमध्ये राजे राजे सॉरी राजस्थानमध्ये ज्यावेळेस राज्यपाल झाले का ए, एक काहींचा आदर्श करून फक्त काय एक आज फक्त चेहरा नवा आहे पण सर्व नानाचं जे काही कर्तृत्व आहे ते खरंच ताईच्या चांगल्या माध्यमातून होईन असं आम्हाला त्या सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं की यावेळेस फुलंबरी मतदारसंघामध्ये जे काही ज्यावेळेस ताई सभापती होत्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आता त्या फुलंबरीला सभापती आहे आणि त्या अगोदरही त्या याच्या महिला बालकल्याण महिला बालकल्याणच्या सभापती होत्या त्यावेळेसही त्यांनी भरपूर असे कामं केले ताईचे कामं खरंच एक कर्तृत्व कामं असतं या इकडे समज पदावर नसतानाही ज्यावेळेस सभापती व्हायच्या हो अगोदर पदावर नसतानाही जिल्हा परिषद मेंबर असताना त्यानंतर सभापती झाल्या त्या जेवढं पदावर पदावर नसत्या असल्यापूर्वीही त्यांनी भरपूर असे या मतदारसंघामध्ये कामं केले आणि ज्यावेळेस त्या आता खरंच सगळ्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की जर तै कधी येणाऱ्या या विधानसभेला जर काही तैला कधी तिकीट भेटलं आणि त्या जर कधी खरंच त्या तिकिटाच्या जर कधी मानकरीत झाल्या तर आपल्या आप फुलंबरी मतदारसंघाचा एक चेहरा मोहरा बदलून जाईल तसा तर नानाच्या हातून खूप काही चांगलं कार्य फुलंबरी मतदारसंघात झालेलं आहे परंतु त्याच माध्यमातून तईच्याही हातून एक चांगलं कार्य अंकून या फुलंबरी मतदारसंघाला भेटणार आहे प्रश्न असा होता का आज आज ताईचा वाढदिवस धुमधडक्यात साजरा होतोय तर तुमच्या तुम्ही मतदारसंघामध्ये काय काही कार्यक्रम आयोजित केले बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशनचा कॅम्प लावलेले आहेत त्यानंतर एक ताईचा जो काही मॅसेज होता आम्हाला सर्वांना की बाबा बदलापूरमध्ये जी घटना घडली यांची त्या मुलीवर जे अत्या आणण्याच्या शाळेमध्ये मुलगी जी आहे ती सेफ आणि पाँग सेक्युअर पाहिजे तर काहीचा मॅसेज असा होता की आपल्या जेवढ्या काही फुलंबरी मतदारसंघामध्ये असेल व औरंगाबाद जिल्ह्यामध्ये असेल संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही शाळा असेल आपल्या याच्या जिल्हा परिषदच्या त्या शाळेंना एक सी सी टी व्ही वाटण्याचा कार्यक्रम हे ताईने हाती घेतलेला आहे तो सं चांगला संकल्प एक ताईने एक हाती घेतलेला आहे त्याचबरोबर ब ब ब्लड डोनेशन कॅम्प झाले आहे काही ठिकाणी पुस्तकाचं वाटप झालेलं आहे नोटबुक वह्याचं वाटप झालेलं आहे शाळेला बऱ्याचशा काही व वस्तू देण्यात आलेल्या आहे त्यानंतर म्हणजे बरेचसे असे विविध कार्यक्रम हे कार्यकर्त्यांनी घेतलेले आहेत आणि तईच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही जे आहे तईच्या माध्यमातून सर्व जिल्हा परिषद शाळेला सी सी टी व्ही पूर्ण सेटअपच देणार आहोत ज्यांना जे ज्या ज्या शाळेला रिक्वायरमेंट आहे त्या त्या शाळेला सी सी टी व्ही कॅमेरे भेटणार आहे नाना राजस्थानचे राज राज्यपाल झाल्यानंतर त्यांच्या जागेवर ब बऱ्याच जणांचा दावा आहे म्हणजे ते राधाकिशन पाठाडे असतील किंवा इतर असतील तर ताईला उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठी सोकडे काय पाठपुरावा करायचे पक्षश्रेष्ठीकडे काय बघा कसं आहे सगळे सगळे इच्छुक आहे सगळ्यांनाच वाटतं सगळेही भारतीय जनता पार्टीचे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत परंतु पक्ष सगळ्यात महत्त्वाचं काय बघतो तो, तो पक्ष बघतो की कोणता कार्यकर्ता हा सक्षम आहे कोणता कार्यकर्ता हा सर्व गोष्टीमध्ये म्हणजे कोणत्या कार्यकर्त्यामागे जास्त जनता आहे आणि हे जे तिकीट जे फायनल होणार आहे भारतीय जनता पार्टी हा प्रत्येक फार म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये काम करते तर तिथं तिकीट द्यायच्या वेळेस आणि कोणाचा नंबर लागेल तर हा जनतेतून नंबर लागणार आहे जनता ज्याच्याकडे जनतेचा कोल असणार त्याचा नंबर शंभर टक्के लागणार आहे निवडून आणि निवडूनही तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीचा फुलंबरी मतदारसंघामध्येच निवडून येणार तर भारतीय जनता पार्टीचाच कोणताही उमेदवार असेल तो निवडून येणार आणि मी असं आमचे आम्ही सगळे कार्यकर्ते का म्हणतो की ताई ही सक्षम आहे कारण ताईला जो आहे तो म्हणजे एक एक सर्वसाधारण जनतेचा कल आहे जसं महिला भगिनी असेल त्यानंतर काही ज्येष्ठ असेल काही युवक असेल या सगळ्यांचा ओढा इकडे आहे काही निवडून येण्यासाठी तुम्ही मतदारसंघात क काय प्रयत्न चालू आहे आणि कोणत्या पातळीवर कार्य सुरू आहे एक भेटीगाठी दौरा चालू आहे आमचा ताई निवडून येण्यासाठी म्हणजे एक कमळाचं कमळ कमळ हा उमेदवार म्हणून एक भारतीय जनता पार्टीने काय केलं भेटीगाठी दौरा केलेला आहे आणि त्यासोबत ताईच्याही कार्यकर्त्यांनी काही न सांगता काही सांगत नाही आहे की बाबा तुम्ही जा ह्या काय ह्या गावाला भेटा त्या गावाला भेटा परंतु ताईचे कार्यकर्ते स्वतः हा गाव भेटी दौरा करू लागले ते काही ठिकाणी आम्ही बॅनर पाहिले आणि त्याचे त्या बॅनरवर तुम्ही फिक्स आमदार अनुराधाताई चव्हाण इच्छावाना असतो या याच्या पाठीमागचं गमक काय आहे याच्या पाठीमाग गमक हाच आहे सर की ताई हा सर्वसाधारण जनतेच्या मनामधला आमदार आहे ताई जे आम्ही जे बॅनर वगैरे जे बॅनर लावलेले का फिक्स आमदार फिक्स आमदार फिक्स आमदार म्हणजे ताई जे आमच्या आमच्या कार्यकर्त्याच्या मनातले आमदार आहे यानिमित्ताने कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त तर कार्यकर्ता लेखच आवाहन करेन का आपला जो वाढदिवस आहे ताईचा वाढदिवस दिवसा आहे शांतीने शांततेत झाला पाहिजे एक सगळ्यांनी त्याचा ज्या आनंदात त्या हा जो आभीषचिंतन सोहळा याचा सगळ्यांनी असा आनंद छान असा आनंद घेतला पाहिजे सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे जे काही सगळं फुलंब्र पूर्ण हा औरंगाबाद जिल्हा कुलगुरू माझा हा पूर्ण युवक असेल ज्येष्ठ असेल सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी ईड गार्डनला आजचा हा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सर्व एकत्र येऊन आम्ही स त्याचा खूप असा मोठा हा तो एक वेगळा सण आज साजरा करणार आहोत धन्यवाद